दोन्ही प्रमाण सुंदर, दोन्ही प्रमाणाचं विश्लेषण माग मुद्दाम ठेवलं होतं. त्याचं कारण मामाने सांगितलं, मामाने सांगितलं म्हणजे तुकोबारायाने सांगितलं, पण मामाने तुम्हाला मला ऐकवलं. काय सांगितलं? दुरून आलो मेघा. किती दुरून आलो? तेरखेडा ते पुणे लक्ष चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी लक्ष मोळी फिरून फिरून तुम्ही आम्ही. मग आल्यानंतर पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी आणि नरदेहा येऊन हानी केली. बरोबर. आता इकडे यांनी सांगितलं, काय सांगितलं? नरदेह इतक्या लांबून येऊन तुम्हाला प्राप्त झाला. यांनी सांगितलं नरदेह प्राप्त झाला ना, मग त्याची हानी होऊ द्यायची का नाही तुमच्या हातात आहे. मग हानी जर होऊ द्यायची नसेल तर काय करा? भजारे तुम्ही सांगतो तुम्हाला भजारे विठ्ठला, तू काहीतरी गेला जन्म वाया.
नाही जन्म.
संपला विषय. आता इथं आपण थांबूया. आता प्रकार असा आहे की नरदेह प्राप्त झाला म्हणजे संसाराला आला. मला काय म्हणायचे बघा आता बरं का. नरदेह प्राप्त झाला म्हणजे तो कसा आला? संसाराला आला. तो म्हणजे काय प्रकार आहे? आता नरदेह प्राप्त झाला, एक दिवसाचा मुलगा असेल, मुलगी असेल, ते आता संसाराला आला. हो, तो संसाराला आला. मग म्हणले एक असणारे एक ग्रस्त उठले, म्हणले महाराज तारुण्य अवस्थेमध्ये आई वडिलांनी एवढी इस्टेट कमवून ठेवली, माझं लग्न वगैरे झालं, सगळे झालं, सगळे झालं, संसार करत होतो, पण हा तर म्हणजे मला संसारच राहिला नाही. म्हणलं काय झालं बाबा? म्हणला माझी बायको मेली. बर, बायको मेली मेली, काय हरकत नाही. मुलं बाळ झालेच नाही, नाही तर नाही, काय हरकत नाही. मग बायको.